बाबा विनोद कुठं करायचा असतो काय?
हा.
तुम्हाला सकाळचीच गोष्ट बाबानो.
अरे बापरे.
काय झालं? काय झालं?
अरे बाबा, तुम्हाला तर माहितच आहे माझी बायको किती हट्टी आहे.
हा. आटी आटी लय बायको आटी बरं का.
हा, लय हट्टी बाबा बायको. म्हणली कारभारी काय बी करा पण आज मला पिक्चरच दावायचा.
काय बी करा.
बायको म्हणली हट्टी हट्टी.
बायको आटी.
अरे बाबा, बायकोच ऐकणं नवऱ्याचं कर्तव्य आहे,
बरोबर आहे.
हा.
बरोबर आहे.
हाय का नाही?
बरोबर आहे.
आता म्हणली मला पिक्चरच दावायचा.
पिक्चर दावायचा.
मी बी म्हणलं तिला बघायचा ना पिक्चर, जाऊ द्या.
जाऊया.
म्हणलं तू असं कर, पॅन्ट शर्ट घाल तोवरच्या मी उलट हा तिला म्हणलं साडी वगैरे नेस, तोची मी पॅन्ट शर्ट घालतो.
लुगडं नेसतो. हा. घालतो.
कपडे वगैरे चढवली, बायकोनं साडी नेसली.
चढवली. साडी नेसली.
असं बाबा हे बघा, घराच्या बाहेर पाय टाकायचा एवढ्यात पाहुणाच टुपाकला.
हा. टाकायचा.
आईला सत्यानाश झाला गाड्या.
आता बायकोचे काय सांगायचं तुम्हाला, नुसती तलकी झाली.
हा.
पिक्चर बघायला जायचंय तुम्हाला.
आता पिक्चरला कवाच्या काळी न्यायची आणि त्यात हे पाहुणा आलेला.
मग पाहुणा आला.
आता हे काय करायचं?
काय करायचं?
बायको तर रुसली.
हा.
बायकोनं तोंड लगेच असं केलं.
वाकडे तिकडे.
मी म्हणलं चहा कर, दूध नाही म्हणली.
हा हा हा.
तेवढ्यातच मी वळखलं. आता म्हणलं ह्या पाहुण्यासाठीच बायको रुसली असेल.
चिडली चिडली.
पाहुणा कधी जातोय आणि काय?
बायकोला घरामध्ये नेली.
हा.
म्हणलं आता हे तू असं कर, मी कर तू मारल्यागत आणि तू कर रडल्यागत.
बर.
म्हणजे हाणामारी.
उगा उगा पाहुणा तर कटवायचा आहे,
बळ बळ.
बरोबर आहे.
हाय का नाही? मी आपला खाटावर धोपाटे टाकायला सुरुवात केली की बायकोकडं आयो मेली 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 म्हणायची.
हा. सुरुवात केली. ती मुद्दाम मुद्दाम.
हे मुदाम रडायला लागली. ते खाटावर धोपाटी टाकली की
हा.
हा.
बायको म्हणायची मेली मेली मेली. हे कालवा बाहेरच्या पाहुण्यानं ऐकला.
ऐकला.
ऐकलं.
पाहुणा आता नवरा बायकोचं भांडण लागलं, कुठला पाहुणा थांबल का?
कसं काय थांबल?
नाही.
सुपाट पाहुणा निघून गेला.
गेला गेला गेला.
की लगेच बायकोच्या हाताला धरलं, बाहेर आलो.
हा हा.
कारभारने म्हणलं आता पाहुणा तर गेलाय,
कारभारी
गेला.
आता पिक्चरला आपल्याला जायला मोकळा झालो, हाय का नाही?
मोकळा झालो.
हो.
काढली सायकल बाहेर, बायकोला हँडलवर बसवलं.
बसवलं.
बसवलं की मी सीटवरती बसलो.
तू
हा बायकोला म्हणलं कारभारने म्या कसं मारल्यागत केलं.
कसं काय? काय?
माझी बायको म्हणते कारभारी म्या कसं रडल्यागत केलं.
काय?
आता कवा पाहुणा कॅरेजवर बसलाय ती माहितच नाही की.
बघ आता कसं आहे.
पाहुणा म्हणतोय पाहुणं म्या कसं गेल्यागत केलं.
हा.
केलं नालायक माणसा.
काय?